नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजचा जे Live video बनवणार आहोत हे आपण सव्वीस बारा दोन हजार चोवीसला. शेतकऱ्यांचं नाव आहे भाऊसाहेब अश्रुबा शेंडकर, त्याचबरोबर त्यांचे बंधू माऊली अश्रुबा शेंडकर, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. आता बुटके लोटन नारळ जे आपण बघत आहोत मलेशियन डॉर्फ, ह्याचं लाईव्ह लोकेशन चाललेलं आहे. जे आपल्याला लाईव्ह व्हिडिओमध्ये मलेशियन डॉर्फ, ज्यामध्ये सहाशे मिली पाणी आणि नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होणार. चारशे नारळ लोडिंग करणार आहोत. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, अनुदानला बिल. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आता ही जे नारळ चाललेलं आहे हे चारशे रोपं जे आहेत ही मलेशियन डॉर्फ, त्यात क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण त्यांना लोटन नारळ देणार आहोत. त्यामुळे फळधारणा जास्त होते आणि उत्पादन चांगलं येतं. तर अशा प्रकारचं हे जे नारळ आहे हे लावल्यापासून आपल्याला अगदी तीन वर्षात फळधारणा चांगली चालू होते. सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ आणि नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं, टू इन वन जी जात आहे त्यासाठी ही जात वापरात येते. आता नारळ जर म्हटलं तर एकरामध्ये वीस बाय वीसवरती एका एकरात एकशे वीस रोपं झिगझॅग पद्धतीने लावायचे आहेत. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर जातीची रोपं लावायची आहेत. आता वीस बाय वीसवरती लावल्यानंतर सरासरी नारळ लागवडीचं उत्पादनाचा बेस जर बघितला तर एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळधारणा होते. आज नारळ पाणी जर म्हटलं तर जाग्यावरती बावीस पंचवीस रुपयाने विकला जातो. अशा प्रकारचे नारळाचं जी जमीन आहे ही शार्पर खारपड जमिनीत, दलदलयुक्त जमिनीत आणि आधी अगदी खडकाळ जमिनीमध्ये नारळ चांगला येतो. तर अशा प्रकारचे हे जे नारळाचं लोडिंग बघत आहोत आपण, थप्पी लावली जाते. नर्सरी जी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, चाळीस कोटीचा टर्नओव्हर आणि अडीचशे कामगार असणारी अशी मोठी नर्सरी. आता मलेशियन डॉर्फ म्हटलं तर अशा प्रकारची ही रोपं असतात. आता हे रोप आहे दीड वर्षाचं, किंमत इथं जाग्यावरती तीनशे पन्नास रुपये. गाडी भाडं हे वेगळं लागतं. पाच पंचवीस रोपांना लागून शेतकरी बंधूंना रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रात आपली जर नारळ शेती जर म्हटलं तर ही आता नारळ उत्पादन चालू झालेले शेतकरी जे आहेत हे निमजमध्ये धनाजी पाटील, पोलीस पाटील असतील, कुरुल कामतीमध्ये जाधव कंपनी असेल, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळमध्ये वाघमोडे अण्णा असतील, सोलापूरच्या पुढे अक्कलकोटला किनीवाडीमध्ये माळीसाहेब असतील, त्याचबरोबर वैजनाथ माळी उस्मानाबाद. तर अशा प्रकारचं जे शेतकरी बंधूंनी, त्याचबरोबर बाण पाटील जालना एक हजार नारळ लावला आहे, उत्पादन चालू झालेलं आहे.
विठ्ठल सावंत घेतलं बरं का, विठ्ठल सावंत.
बरं, त्याचबरोबर जालन्याचे बाण पाटील परतूरमध्ये एक हजार नारळ लावला आहे, आता उत्पादन चालू झालेलं आहे. खात्रीची रोप म्हणजे ही रोपं जे आहेत ही रोप आपल्याला स्वतः बनवल्यामुळं खात्री, गॅरंटी हे सर्व राहतं. आणि आजपर्यंत महाराष्ट्राची आपली पन्नास हजार हेक्टरवरती नारळ शेती लागवड झालेली आहे. अगदी तुम्हाला खारट शारपट जमिनीमध्ये इस्लामपूरमध्ये जी लागवड आहे निकम साहेब साखराळे गावात बारा एकर शारपट जमिनीत लागवड आहे. त्याचबरोबर अनपटवाडीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मारुती अनपट म्हणून आहेत, त्यांची पण नारळ उत्पादन आता चालू झालेलं आहे. अशा प्रकारचं हे जे नारळ शेती झालेली आहे. नारळ म्हटलं तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि बारा महिने त्याला कायम दर राहतो. नारळ पाणी जर आपल्याला वाटलं तर आपण नारळ पाण्यासाठी नाही खोबऱ्यासाठी ठेवलं तरी सुकं खोबरं करून शेतकरी बंधूंना चांगले पैसे मिळणारे या जाती आहेत. खोबरं जाड येतं, काळ्या पाठीचं येतं खोबरं आणि पाण्याचं प्रमाण हे सहाशे मिलीपर्यंत आहे. मलेशियन डॉर्फ म्हणजे बुटकी जात आहे. जमिनीपासून एक फुटावर नारळ चालू होतं आहे आणि ॲव्हरेजमध्ये आपल्याला साडेतीनशेपासून साडेचारशेपर्यंत नारळ लागतात. सरासरी एका घडामध्ये आपल्याला पंचवीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस नारळ हे तयार होत असतात. जसा बुंदा मोठा होईल तसं त्याला बॅलन्स पेलत असतो आणि सव्वा महिन्याच्या अंतरानं आपल्याला नारळाला बारमाही जे पीक येत असतं. सरासरी आता हे नारळ शेती जर म्हटलं तर हे शेतकरी बंधूंना पन्नास वर्षाचं लाईफ टाईमचं पीक आहे आणि जर दरवर्षी बुंदा वाढत जाईल तशी उत्पादन वाढणार आणि अगदी एका झाडापासून आपल्याला जे नारळ मिळणार आहेत. आता नारळ वीस रुपये जरी जागेवर विकला तरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ म्हणजे आजच्या हिशोबामध्ये सात ते आठ हजार रुपये एका झाडापासून, तर आपल्या एकरामध्ये एकशे वीस रुपये बसतात. शेतकऱ्याच्या भाषेत जर बोललं तर आठ ते नऊ लाख रुपये हे आपल्याला वार्षिक उत्पादन नारळ शेतीतून अगदी तीन वर्षांनी मिळणार आहे. त्याचबरोबर नारळावरती रोगराई कीड नसल्यामुळं शेतकरी बंधूंनी काय करायचं आहे, रोप ज्यावेळी दोन वर्षाचं होईल त्यावेळी त्याला पोटॅश खतं वापरायचे आहेत. रोप लावतेवेळी आता जर आपण बघितलं तर खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट आणि मोठं मीठ अर्धा किलो वापरायचं आहे, अर्धा किलो वापरायचं आहे. त्यानंतर हे सगळं मातीत मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीन ही जी आळवणी द्यायची आहे. परत तीच आळवणी सातव्या दिवशी द्यायची आहे. एक महिन्यानं त्याला आपण डी ए पी रिंग पद्धतीनं द्यायचं, मातीची भर लावायची आणि अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर त्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये युरिया वापरायचा आहे पाण्यामध्ये स्प्रेला तिन्ही एकत्र करून. आणि ह्या दिवसामध्ये आपण आदर ह्याच्यात एकोणीस एकोणीसची फवारणी घ्यायची आहे. त्यामुळे पा पानाला ग्लिजिंग येतं आणि ग्लिजिंग आल्यामुळे रोपाची व जी वाढ होते ती चांगली मिळते. तर शेतकरी बंधूंनी आता ही रोपं लावताना रोपं लावताना आपल्याला जे नियोजन दिलेलं असतं त्या पद्धतीनंच लागवड करायची आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर सर्व नियोजन मिळत असतं. आता ही थप्पी अशी लावली जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता बरेच शेतकरी बंधू हा जे व्हिडिओ असतात ते साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. ह्या वर्षातलं हे मोठं लोडिंग आहे. जामखेडसाठी चारशे नारळ बघू शकतोय आपण. आज सव्वीस बाराचं लोडिंग पाहत आहोत. तर अशी थप्पी लावली जाते. ही रोपं आल्यानंतर आठ दहा दिवस ठेवायचे शेतकरी बंधूंनी, झाडाखाली ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे आणि लागवड करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक दोन महिन्यातून एकदा D A P urea ring पद्धतीने द्यायचा आहे, मातीची भर लावायची आहे. पाच महिन्यातून एकदा ब्ल्यू कॉपर आणि एकोणीसशे एकोणीस ब्ल्यू कॉपर एक अडीचशे ग्राम, एकोणीसशे एकोणीस एक किलो, दोनशे लिटर पाणी घेऊन झाडांना आळवणी द्या. त्याचबरोबर सहा महिन्यातून एकदा बेसल डोस, शेणखत मोठं मीठ एक किलो, निंबळपेंडी एक किलो, थिमेट हे सर्व बेसल डोस द्यायचा आहे. त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस अडीचशे ग्रामचा डोस द्यायचा आहे. अशा प्रकारे केलं तर नारळ शेती आपल्याला अगदी अडीच वर्षातच उत्पादन देते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळे बागा डेव्हलप होत गेलेल्या आहेत. आज स्वतः मी बेईश ॲग्री आणि महाराष्ट्रात आपली सर्व फळझाडांची एवढ्या प्रमाणात लागवड आहेत. अगदी बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. जामखेड भागात आपले इंगळे साहेब म्हणून बँकेत सर्व्हिसला आहेत. सहा वर्षापूर्वी कोकण बाडोली जांभळ एक हजार रोपं लावलेले आहेत. त्यांचे मित्र नवनाथ वायकर म्हणून आहेत, जे कापड दुकानदार दिघीमधले मोठे दुकानदार आहेत, व्यावसायिक आहेत. त्यांनी पण जांभळ आणि नारळ पण लावलेला आहे. त्याचबरोबर आदर ठिकाणी जर म्हटलं आपण तर आपल्याला गीते पाटील सरपंच असतील, लोसर कांडवाचे जांभळ लागवड आहे. त्याचबरोबर जटवाडामधले नामदेव पवार सर असतील. म्हणजे शेती करण्यासाठी शेतकरी बंधूंना फक्त आयडिया मिळाली पाहिजे. कुठलंही पीक असो, सक्सेस करण्याची जबाबदारी आमची. त्यासाठीच पहिल्यापासून आपली मन आहे शेतकरी जगला पाहिजे, कारण शेतकरी बंधूंच्याच ह्याच्यावरती आपले हे एवढं आज स्ट्रक्चर उभा राहिलेलं आहे आणि लागवडीपासून मार्गदर्शन मिळाल्यामुळे महाराष्ट्रात एवढ्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.